सादर केली असेल. मी काही कोणती तयारी केली नाही, त्यामुळे कविता या सगळ्यांनी ज्या कविता म्हटल्या त्या मीच त्यांना दिल्या होत्या. त्यामुळे.
आता जीवात जीव आला असेल की आता आपली नक्की सुटका आहे. आणि मला लिहिता वाचता येत नसल्यामुळं मला ते कागदावर लिहून आणता आलं नाही. ज्यांच्यामुळं माझ्या व्यक्तिगत जीवनामध्ये माणसात बसायला मिळालं, त्यांचे संस्कार आमच्यावर झाले, ते या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार आदरणीय साहेबरावजी मोहिते पाटील, या तालुक्याचे राज्याचे सहकार महर्षी स्वर्गीय माजी आमदार आप्पासाहेब सातकर यांच्यामुळं आम्ही या ठिकाणी आहोत. हे कृतज्ञपूर्वक आपल्याला मी पहिलं सांगतो. मी जी कविता आता माझ्या अवतारावरून तुम्हाला कळलं असेल का याला काय येते, पण मी जी कविता तुम्हाला सांगणार आहे, मी एक शेतकरी माणूस आहे. माझा माणसांपेक्षा जनावर, प्राणी, पक्षी यांच्याशी जास्त संबंध येतो. तीच आम्हाला जास्त मित्र वाटतात, कारण ते प्रामाणिक आहेत. मी तुम्हाला जी कविता सांगणार आहे तिचा भावार्थ फक्त सांगतो की एक आई चिमणी आपल्या पिलांना भरवण्यासाठी ती अन्न शोधायला निघते सकाळी. ती चोचीत अन्न घेऊन घराकडं परतायला निघायला तेच एक गडोलीचा खडा तो शिकारी तिच्यावर भिडवतो, ती जखमी होते. तशाच अवस्थेत ती आपल्या मुलांना ते चोचीत चारा घेऊन जात असते आणि तिने तिचं जे मनोगत व्यक्त केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. क्षणोक्षणी पडे उठे परिबळे उडे बापडी, चुके पथई येऊनी क्षमित दृष्टीला झापडी, किती ढळगळा गळे रुधिर कोमल अंगातुनी, तशीच निज कोटरा परत पाहती पक्षिणी, म्हणे निज शिशु प्रती अधिक बोलवेना मला, तुम्हास आज अंतीचा कौल एक मी आणिला.
करा मधुर चला भरविते तुम्हा एकदा, करो जतन या पुढे प्रभू पिता अनाथा सदा. अशी ती आपल्या मुलांना आशीर्वाद देते आणि मानवाला दोन गोष्टी सुनवते. उदार बहुशूर हा नर खरोखरी जाहला, वधूल बजपा खरा निरपराध की दुर्बला. तिने मनुष्य प्राण्याला काय सांगायचं ते सांगायचं आणि ती आत्मा सोडताना अनंत बहु बोलके अतिसुरम्य ते उत्पल, नरे धरुणी नाशिले खचित थोर बुद्धी बल. जरी तिचं नुकसान झालं तर तिने मानवाला शाप दिला नाही. हे घेण्यासारखे आपल्याला मी शिंदे सर आपल्या सगळ्यांचे आणि विशेषतः ह्या लेकरांचे आभार मानतो. अरे चोबूळच नाही गेले तुम्ही, नाही तर तुमच्या जातीने काय नीट बसावं का काही. पण एक आवडीचा विषय तुमचा आज तुम्हाला मिळाला, त्यातल्या त्यात तुम्हाला प्रेम सांगणारी मंडळी आज मिळाली. त्यात चव्हाण साहेबांनी तुम्हाला खरंच फुलवलंच जरा. तुमच्या अंतःकरणात काय होतं ते चव्हाण साहेबांनी बोलून दाखवलं. आता आम्ही बोलायला जावा तर तुम्हाला लायसन दिल्यासारखं होईल. आता ते लायसन देतात बी काढूनही घेतात, त्यांना अधिकार आहे. मी आपल्या सगळ्यांचा पुन्हा एकदा आपल्या संस्थेच्या वतीनं आपला आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. ज्या ज्या सगळ्या आमच्या प्राध्यापकांनी यासाठी खूप कष्ट घेतले त्या सगळ्यांचे ऋण व्यक्त करतो आणि थांबतो.
झोपडीत माझ्या. मला सहावीला का पाचवीला ही कविता त्या ठिकाणी होती. राजास जी महाली सौख्य कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवर पडावे, ताऱ्यांकडे पहावे, प्रभुनाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या.
साधारणतः आपल्याला एक वटलेलं झाड पाहिलं की त्याच्यावरून हे सुचलेली चारोळी आहे. वटलेलं झाड पाहिलं की मनाला खूप वेदना होतात, कारण ते वटलेलं असतं ना. वटलेलं झाड पाहिलं की मनाला खूप वेदना होतात. आयुष्यभर भरभरून दिलं तरी कुऱ्हाडीचे घाव बाकी असतात. आयुष्यभर भरभरून दिलं तरी कुऱ्हाडीचे घाव बाकी असतात.